हाय, सर्वप्रथम तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि आभार, कारण आत्ता थोड्याच दिवसामध्ये आपली फॅमिली, यूट्यूब फॅमिली ही 500 सबस्क्रायबर्सची होणार आहे आणि आत्ता 492 एवढे सबस्क्रायबर्स होते आणि I think हा व्हिडिओ अपलोड करेपर्यंत आपले 500 कंप्लीट झालेले पण असणार आहेत आणि तुमच्या सपोर्टमुळे हे सगळं पॉसिबल झालेलं आहे आणि इथून पुढेसुद्धा तुमचा असाच सपोर्ट राहू देत आणि असाच सपोर्ट करत राहा, एवढंच मी तुम्हाला विनंती करेन. आणि आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी सगळ्यांनी तुम्ही सपोर्ट केला त्यांचं मनापासून आभार आणि thank you. आणि आता आपण आपल्या विषयाकडे वळूया. तर आजचा आपला सब्जेक्ट आहे तो म्हणजे गुलाब, की पावसाळ्यामध्ये गुलाबाची काळजी कशी घ्यायची किंवा गुलाब कसे वाचवायचे, कारण खूप जर पाऊस पडत असेल तर अशा पावसामध्ये जशी झाडं चांगली होतात पावसाळ्यामध्ये तशीच खराबसुद्धा होण्याचं प्रमाण हे जास्त असतं आणि त्यामधलंच एक प्लांट आहे ते म्हणजे गुलाब. गुलाबसुद्धा खूप पावसामुळे खराब होण्याचे चान्सेस हे जास्त असतात. तर माझ्याकडे 4 गुलाबाची झाडं आहेत, तर आज आपण बघूयात. हा आहे तो बघा, डार्क चॉकलेटी कलरचा आहे आणि त्याला 2 कलरमध्ये फ्लावर्स येतात. एक म्हणजे त्याच्यामध्ये येलो कलर आणि डार्क असा मरून कलर. आता याचे पानं बघा किती शाईन आहे या प्लांटला आणि खरं घेतलं तर त्यावेळेला किती नाजूक याची फांदी होती, पण आता किती छान त्याची वाढ झाली आहे ते बघा. मग अशी वाढ व्हायची असेल तर आपण गुलाबाच्या बाबतीमध्ये कोणकोणती काळजी घेतली पाहिजे. सगळ्यात प्रथम म्हणजे की तुम्ही ते पूर्ण पावसामध्ये ठेवू नका. जर तुमच्याकडे खूप असा पाऊस असेल, आता इकडे कोकणामध्ये तरी खूप पाऊस येतो, म्हणजे एकदा सुरू झाला की 15-15 दिवस, एक एक महिना तो अजिबात थांबत नाही, सूर्यप्रकाशसुद्धा दिसत नाही. मग अशा पावसामध्ये जर काय तुम्ही गुलाबाची झाडं ठेवली तर ती जगणं कठीण आहे आणि म्हणून ती थोडीशी जरा त्यांना जास्त पाऊस लागणार नाही तर अशा ठिकाणी घ्या किंवा आतल्या साईडला घ्या. मध्ये मध्ये तुम्ही एखादा 2 दिवस त्याला पावसामध्ये ठेवा, म्हणजे त्याला पावसाचं पाणीसुद्धा मिळेल, कारण पावसाचं पाणी हे झाडांसाठी खूप उपयोगी आहे. कारण पावसाच्या पाण्यामध्ये सगळे त्यांना आवश्यक असणारे घटक असतात आणि त्याच्यामुळे त्यांची वाढ चांगली होते. पण ते खूप प्रमाणामध्ये जर काही मिळाले तर त्यांचे म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त पाणी झालं तर त्यांचे मुळं कुजतात आणि मग झाड मरण्याची शक्यता असते. आणि म्हणून तुम्ही मध्ये मध्ये थोडे दिवस त्याला म्हणजे 1-2 दिवस पावसामध्ये ठेवायचं आणि नंतर आतल्या साईडला घ्यायचं, किंवा बेटर हे आहे की तुम्ही पावसाचं पाणी स्टोअर करा आणि ते थोडं थोडंसं त्या झाडांना द्या आणि तुम्ही ते अलीकडच्या साईडला म्हणजे जिथे पावसाचं डायरेक्टली पाऊस येत नाही आहे अशा ठिकाणी तुम्ही ते झाडं ठेवा आणि ते स्टोअर केलेलं पाणी हे थोडं थोडं त्यांना घाला.
तर आता माझ्याकडे हा एक आहे गुलाब, त्यानंतर हे एक आहे, हा बघा याची सुद्धा पानं बघा आणि वाढ बघा किती मस्त झालेली आहे, ते किती छान झालंय झाड ते. हा आहे दुसरा आणि हा जो आहे तर ह्या ह्याच्यामध्ये दोन आहेत, हा एक दोन्ही गावठीच आहेत. हा एक बघा हा आहे आणि इथे तुम्हाला छोटंसं दिसतंय ना हे, तर हे सुद्धा आहे. तर हे लाईट पिंक कलरचं आहे आणि हा डार्क पिंक कलरचा आहे गुलाब. आणि आता हे ग्राफ्टेड आहेत तर त्यांचे मला कलर नाही सांगता येणार की कोणत्या कलरचे आहेत ते. आणि हा एक आहे. आता हा थोडासा पावसामध्येच माझा थोडासा जास्त वेळ राहिलेला आहे, त्यामुळे याची तेवढीशी वाढ झालेली नाही. पावसाने याची सगळी पानं गळून पडलेली आहेत, पण आता त्याला नवीन अशा फांद्या फुटायला लागलेल्या आहेत. म्हणजे आता थोडंसं मी त्याला आतल्या साईडला घेतलेलं आहे आणि त्यामुळे आता त्याला चांगल्या फांद्या फुटून यायला सुरुवात झालेली आहे. तर गुलाबाला आता आपण पावसाळ्यामध्ये कोणतं खत घातलं पाहिजे, तर काळजी कोणती घ्यायची, तर याच्या साईडला जर कुंडीमध्ये तुम्ही आता उन्हाळ्यामध्ये जर काही मंचिंग केलं असेल किंवा जर काही पानं वगैरे साठलेली असतील गुलाबाच्या कुंडीमध्ये तर ती आधी काढून क्लीन ठेवली पाहिजे कुंडी, कारण काय की त्याला कीटक लागण्याची शक्यता आहे आणि ती कीड हे मातीमध्ये जाऊन आपलं गुलाब खराब करण्याची शक्यता आहे. म्हणून गुलाबाच्या कुंडीमध्ये किंवा कोणत्याही कोणत्याच कुंडीमध्ये तुम्ही आता पावसाळ्यामध्ये जी पडलेल्या पानं वगैरे आहेत तर ते साफसफाई केली पाहिजे. दुसरं म्हणजे पूर्ण पावसामध्ये ही झाडं ठेवायची नाहीत. आणि तिसरं म्हणजे की ह्याला खत, आता पावसामध्ये खत हे तुम्हाला फ्लॉवरिंग प्लांटला आवश्यकच असतं आणि त्यामध्ये गुलाब हा हेवी फीडर आहे, कारण आपल्याला फ्लॉवरिंग पाहिजे तर खत हे घालायलाच पाहिजे. आणि म्हणून पावसाळ्यामध्ये तुम्ही केमिकल खतसुद्धा देऊ शकता किंवा ऑर्गॅनिक खतसुद्धा देऊ शकता. तर मी आता इथे केमिकलयुक्त खत देणार आहे, ते म्हणजे NPK, म्हणजेच त्याच्यामधून झाडांना नायट्रोजन, पोटॅशियम आणि फॉस्फरस हे तिन्ही घटक मिळतील आणि झाडांना फ्लॉवरिंगसाठी ते चांगलं तयार होईल. म्हणजे ऑलरेडी ह्याचे पानं तुम्ही बघितलात तर ह्याची शायनिंग आणि ह्याला फूट ही चांगलीच आहे, पण ह्याची आणखी वाढ व्हायची असेल तर आपण त्याला खत हे दिलं पाहिजे. आणि म्हणून मी खरं तर आत्तापर्यंत ऑर्गॅनिकच खत यांना दिलेलं आहे, पण आज मी फर्स्ट टाईम यांना NPK देते, कारण पावसाळ्यामध्ये जरी आपण केमिकल खत दिलं तर त्याचा तसा काही म्हणजे असा बॅड इफेक्ट त्याच्यावरती होणार नाही, उलट त्याची वाढ व्हायला मदतच होईल. पण हे आपण उन्हाळ्यामध्ये वगैरे देऊ शकत नाही, कारण उन्हाळ्यात जर काही आपण केमिकलयुक्त खत दिलं तर ते गरम पडून झाडं मरण्याची शक्यता असते. आणि म्हणूनच मी आता हाच सीझन आहे की जर आपल्याला केमिकल खत द्यायचं असेल तर ते आपण देऊ शकतो. आणि खरं तर वर्षातून एकदा तरी आपण हे केमिकलयुक्त खत द्यायला झाडांना काही हरकत नाही, पण जी झाडांचं पानं किंवा त्याचं फळं वगैरे आपण खाणार नाही अशाच झाडांना फक्त केमिकल खत वापरायचं आहे. आपण जे खाण्यासाठी वापरतो पदार्थ तर त्यांना आपण केमिकलयुक्त खत वापरायचं नाही आहे.
तर हे आहे NPK. हे असं छोटंसं पॅकेट मी आणलेलं होतं, कारण काय की फक्त गुलाबांना किंवा फ्लावर प्लांटला, मी जास्वंदाला सुद्धा घालत नाही, कारण काय जास्वंदाचे फुलं वगैरे म्हणजे मी हेअर ग्रोथसाठी जे ऑइल करते वगैरे त्याच्यामध्ये वापरते, त्यामुळे मी त्याच्यासाठी सुद्धा वापरत नाही. फक्त गुलाबांना मी आता वापरणार आहे. हे आहे NPK खत आणि हे मी आता एक चम्मच ह्या 4 झाडांना मी देणार आहे पाण्यामध्ये मिक्स करून. तर इथे मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे एक चमचा टाकायचा आहे. आता मी पाणीसुद्धा खूप कमी घेतलं आहे, तुम्ही बघत असाल, कारण काय की आणि हे पावसाचं जे स्टोअर केलेलं पाणी आहे तर ते पाणी मी वापरते. याच्यामध्ये मी एक चमचा टाकलेला आहे आणि हा एक चमचा मी चारही झाडांना थोडं थोडंसं ओतणार आहे. एकाच झाडाला मी एक चमचा वापरणार नाही आहे, अगदी थोडंसं मी टाकणार आहे, खूप टाकणार नाही आहे खत, जेणेकरून आता यांची ग्रोथ आहे त्याच्यापेक्षा आणखी थोडीशी ग्रोथ वाढेल. एक चमचा आणि हे एवढं वरती घेतलेलं आहे, हा अर्धा चमचा घेतलेला आहे मी. आणि तुम्ही बघत असाल की चम्मच एकदम छोटासा आहे, स्पून माझा मोठा नाही आहे, त्यामुळे हा 1.5 चमचा मी घेतलेला आहे. आणि असं मिक्स करते आणि तुम्हाला आता मी खत कसं घालायचं ते दाखवते. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला माहिती ही पूर्ण मिळेल. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण हे जे पाणी केलेलं आहे तर हे आता चारही प्लांटला मी थोडं थोडंसं ओतणार आहे. मी पाणी खूप कमी घेतलं होतं आणि कमी पाण्यामध्येच मी ते खत मिक्स केलं आणि टाकलं, कारण याचं की आता पावसामुळे सगळ्या कुंड्या अगदी ओल्या आहेत आणि त्यामुळे आणखी जर काही आपण पाणी खूप ओतलं तर ती झाडं खराब होण्याची शक्यता आहे. तरी पण ह्या कुंडीमध्ये बघा माती अशी मोकळीच आहे, याला मी जास्त पाणी घातलेलं नाही आहे. आता ह्या कुंडीमध्ये मी पाणी घातलं तरी चालण्यासारखं आहे.
आता तुम्हाला जर केमिकलयुक्त खत घालायचं नसेल तर तुम्ही बनाना पील फर्टिलायझरसुद्धा घालू शकता. पण पावसाळ्यामध्ये लगेच म्हणजे कीटक लागतात किंवा कीड लागू शकते किंवा बुरशी लागू शकते झाडांच्या मुळांना, आणि म्हणून पावसाळ्यामध्ये शक्यतो बनाना पील फर्टिलायझर किंवा असं जे फर्टिलायझर आहे ती घालणं टाळलेलंच बरं. आता पाऊस संपल्यानंतर मात्र तुम्ही ते घालू शकता. आता थोडंसं मी याला पाणी घालते, कारण ह्याच्यातली माती ही एकदम सुकलेली आहे, कारण मी पावसामध्ये हे ठेवलेले नाही आहेत झाडं, पावसापासून थोडीशी आतल्या साईडलाच ठेवलेले आहेत. या तिन्ही कुंड्यामध्ये मात्र पाणी आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये मी पाणी घालत नाही. तर अशा प्रकारे जर तुम्ही झाडांची किंवा गुलाबांची काळजी घेतलात तर तुमची गुलाब अशी छान मस्त रसरशीत आणि त्याला पानं चकचकीत राहतील आणि त्याला फ्लॉवरिंगसुद्धा मोठ्या प्रमाणावरती होईल किंवा जास्तीत जास्त फ्लॉवरिंग येईल. आता हे मी गेल्या वर्षीच लावलेलं आहे, पण तुम्ही बघताय त्याला किती फांद्या आलेल्या आहेत आणि ह्याला खरं तर फ्लॉवर्ससुद्धा भरपूर येतात, पण मी कट करते ते, कारण काय हे फांद्या खूप नाजूक आहे अजून झाड, म्हणजे फांदी लावतानाच मी ती नाजूक लावलेली आहे, पण आता ते बऱ्यापैकी झालेलं आहे. आता याचे फ्लॉवर्स घ्यायला काही हरकत नाही आहे. तुम्ही सुद्धा अजून जर काही खत घातलं नसेल तर घालू शकता, कारण काय पावसाळ्यामध्ये थोडंसं खत घातलं केमिकल्सचं तरीसुद्धा त्याला काही नुकसान होत नाही आणि त्या उलट त्याची वाढ ही चांगलीच होते, ग्रोथ ही चांगली होते आणि फ्लॉवरिंगसुद्धा मग ज्यावेळेला सप्टेंबर ऑक्टोबर येईल तर त्यावेळेला गुलाबाला फ्लॉवरिंगसुद्धा चांगली होते. आणि म्हणून आता केमिकलयुक्त खत थोडंसं घालायला काहीच हरकत नाही, मात्र जास्त प्रमाणामध्ये घालायचं नाही आहे. Thank you, thank you so much.